नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेले 1900 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे ELA मध्यम स्टेपल, आवक आलेली 1200 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7250 रुपये, कमाल दर भेटले आहे 7450 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली 218 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6700 रुपये, कमाल दर भेटले आहे 7290 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली 300 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7780 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा, जात आहे लोकल, आवक आलेली 1418 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7450 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खामडा, जात आहे लोकल, आवक आलेली 587 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6100 रुपये, कमाल दर भेटले आहे 7430 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल, जात आहे लोकल, आवक आलेली 35 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6600 रुपये, कमाल दर भेटले आहे 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 430 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6525 रुपये, कमाल दर भेटले आहे 7550 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 2460 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6500 रुपये, कमाल दर भेटले आहे 7620 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7550 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भिवापूर, जात आहे वरलक्ष्मी मध्यम स्टेपल, आवक आलेली 180 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7280 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7140 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, आवक आलेली 60 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली 2100 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7050 रुपये. पुढची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली 2100 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7515 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घनसावंगी, आवक आलेली एकूण 195 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7600 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7200 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.